राज्यातील तरुण तरुणींना जर्मनीत रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी याकरिता आपल्या महायुती सरकारनं जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यांशी ऐतिहासिक करार केला आहे. या करारांतर्गत पहिल्या टप्प्यात राज्यातील सुमारे 10,000 तरुण तरुणींना जर्मनीत रोजगाराची संधी मिळणार आहे. यासाठी महाराष्ट्रातील कुशल अकुशल बेरोजगारांना जर्मन भाषेचं मोफत प्रशिक्षण आपल्याच जिल्ह्यात देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण मोफत असणार असून यामुळे राज्यातील तरुणांना विदेशात नोकरीची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. आता जाणून घेऊयात या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन. जर्मनीतील बाडेन वुटेनबर्ग या राज्यांसोबत महाराष्ट्र सरकारनं कुशल मनुष्यबळ पुरवण्यासंदर्भातील सामंजस्य करार केला आहे. याच करारानुसार ठाणे जिल्ह्यातील होतकरूंना जर्मनीत रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. राज्य सरकारनं शुक्रवारी जर्मनीतील बाडेन वुटेमबर्ग या राज्यामध्ये 10,000 तरुणांना रोजगार देण्यासाठी आणि त्यांना यासाठी प्रशिक्षित करण्यासाठी 76 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. याकरिता 10वी पास ते 12वी पास पदवीधर उमेदवार देखील अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून त्यामध्ये आवश्यक असणारं सर्व ट्रेनिंग देखील तुम्हाला शासनाद्वारे दिलं जाणार आहे. जर्मनीत कोणत्या क्षेत्रात संधी आहेत ते तुम्हाला खाली दिलेल्या इन्फोपॅकमध्ये पाहता येईल. जर्मन भाषा प्रशिक्षण उपक्रम याबद्दल जाणून घेऊयात. यासाठी आवश्यक असलेलं जर्मन भाषेचं प्रशिक्षण देण्याचा उपक्रम शालेय शिक्षण विभागानं हाती घेतला असून मुंबईमध्ये 15 केंद्रांवर असं प्रशिक्षण मिळणार असल्याची माहिती मुंबई प्रादेशिक विद्या प्राधिकरणाच्या प्राचार्य मनीषा पवार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली होती. जर्मन भाषेत शिकण्यासाठी 25 विद्यार्थ्यांकरता एक प्रशिक्षण वर्ग याप्रमाणे 10,000 विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रशिक्षण वर्गाची आवश्यकता आहे. त्यासाठी शासनाकडून खर्चाची तरतूद करण्यात आलेली आहे. या भाषेचे A1, A2, B1 आणि B2 हे 4 स्तर पूर्ण करतील याची खात्री करण्यासाठी सरकार सुमारे 76 कोटी रुपये गुंतवून संपूर्ण महाराष्ट्रात 200 वर्गखोल्या स्थापन करणार आहे. आता पाहूयात जर्मन भाषेची कोणती 15 केंद्र मुंबईमध्ये आहेत. प्रादेशिक विद्या प्राधिकरण अंतर्गत मुंबई जिल्ह्यातील पुढील 15 केंद्रांवर जर्मन भाषा प्रशिक्षण दिलं जाणार आहे. Shriram welfare society high school, Andheri पश्चिम, IES New English School, Vandre पूर्व, पार्ले टिळक विद्यालय, विलेपार्ले पूर्व, वेसावा विद्यामंदिर, अंधेरी पूर्व, शेठ चुनीलाल दामोदरदास बर्फीवाला हायस्कूल, अंधेरी पश्चिम, Saint Columba School, Grant Road, DS High School, Sion पश्चिम, Valiram Beherumal Melwani Modern High School, Grant Road पश्चिम, अहिल्या विद्यामंदिर, Kalachowki, SSMMCM Girls High School, Kalachowki, OLPS High School, Chembur, Vani Vidyalaya High School, Mulund पश्चिम, पंत वालावलकर माध्यमिक विद्यालय, कुर्ला पूर्व, शेठ धनजी देवशी राष्ट्रीय शाळा, घाटकोपर पूर्व आणि संदेश विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, विक्रोळी पूर्व. शासनाकडून मिळणार पासपोर्ट. जर्मनीत जाण्यासाठी निवड होणार आहे त्या युवकांना महाराष्ट्र शासनाकडून पासपोर्ट आणि व्हिसा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जर्मनीत भरतीसाठी अर्ज कसा करावा? पहिला मुद्दा आहे, अर्ज सादर करत असताना विशिष्ट कौशल्यावर आधारित कामाच्या अनुभवाविषयी स्वतंत्र माहिती अर्जामध्ये नमूद करावी. नमूद करण्यात आलेल्या माहितीच्या आधारे उमेदवारांची निवड केली जाणार आहे. यातली दुसरी बाब अशी आहे, या संपूर्ण अभ्यासक्रमाच्या शुल्काची जबाबदारी महाराष्ट्र शासन उचलणार असून महाराष्ट्राच्या अभ्यासाच्या कुठल्याही टप्प्यावर उमेदवाराकडून कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही. तर तिसरा मुद्दा आहे, जर्मन भाषेसंदर्भातील फेरफाराचं जे शुल्क आहे ते अर्जदारांना द्यावं लागणार आहे. त्यामुळे अर्जदारांनी गांभीर्यपूर्वक अर्ज करायचा आहे. या भरतीचा अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी खाली दिलेल्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपला अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना स्वतःचं संपूर्ण नाव, जन्मतारीख, तसंच नंबर, ईमेल ID तसंच सध्याचा कायमस्वरूपी पत्ता यांसारखी सविस्तर माहिती भरायची आहे. जर्मन भाषेच्या या कोर्ससाठी तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. आणि पुढचा मुद्दा आहे, जर्मन भाषेचं संपूर्ण ज्ञान घेतल्यानंतर उमेदवारांना जर्मनीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी मिळणार आहे.